नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापसासारखे मऊसूद जाळीदार दहीवडे घरच्या घरी कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी स्वादिष्ट असे दहीवडे घरच्या घरी आपले बनवून तयार होतात. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन कप उडीद डाळ घेणार आहे. ही डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने स्वच्छ अशी डाळ इथं मी उड उडदाची घेणार आहे. आता या डाळीला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. जोपर्यंत डाळीतले मळकट पाणी निघत आहे तोपर्यंत आपल्याला ही डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये डाळ बुडेल इतपत पाणी टाकून ठेवायचे आहे. पाच ते सहा तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाच ते सहा तास ही डाळ मी इथं भिजवून घेतलेली आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला ही डाळ मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घ्यायची आहे. डाळीसोबतच आपल्याला चार ते पाच हिरवी मिरच्या आणि जिरे देखील वाटून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने पाणी न टाकता ही डाळ मी इथं वाटून घेणार आहे. वड्यांसाठी आपल्याला उडदाची डाळ अशाच प्रकारे वाटून घ्यायची आहे. आता ही वाटलेली डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. आता आपल्याला ही डाळ पाच ते दहा मिनिटं चांगल्या प्रकारे आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फेटून घेतल्यामुळे आपले वडे हे चांगले बनतात, फुलतात देखील आपले वडे चांगले. जोपर्यंत डाळीचा कलर हा पांढरा शुभ्र होत नाही तोपर्यंत आपल्याला हे बॅटर चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. चांगले फेटल्यामुळे आपल्या डाळीचा कलर हा बदलतो. आपण बघू शकता छान प्रकारे आपली डाळ ही फेटली गेलेली आहे. आता आपली डाळ ही चांगल्या प्रकारे वड्या वड्यांसाठी चांगल्या प्रकारे तयार झाली आहे की नाही हे बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. जर हे बॅटर पाण्यामध्ये तरंगत असेल तर आपले बॅटर हे वड्यांसाठी तयार आहे असे समजावे. आता एका बाउलमध्ये मी दही घेणार आहे.
दही मो दोन ते तीन मोठे चमचे इथं मी दही घेणार आहे. त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. तसेच इथं मी साखर टाकून घेतलेली आहे. हे दही आपल्याला अशाच पद्धतीने फेटून घ्यायचे आहे. दही आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून न फिरून घेता अशाच पद्धतीने रईने फेटून घ्यायचे आहे. दह्यामध्ये साखर ही चांगल्या प्रकारे वितळली गेली पाहिजे. अशा पद्धतीने दही इथं मी फेटून घेतलेले आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला इथं वडे तळण्यासाठी घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे वडे तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला चमचा हा पाण्याने ओला करून घ्यायचा आहे, त्या म्हणजे आपल्या जे वड्यांचे बॅटर आहे ते आपल्या चमच्याला चिपकत नाही. अशा पद्धतीने सर्व वडे इथं आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता वडे हे छान प्रकारे आपले फुलले गेले आहे. या वड्यांच्या बॅटरमध्ये मी आपल्या खाण्याच्या सोड्याचा वापर हा नाही करायचा आहे. इथं मी खाण्याच्या सोड्याचा वापर हा नाही केलेला आहे, तरी पण आपण बघू शकता छान प्रकारे आपले वडे हे फुलले आहे. वड्यांसाठीचे बॅटर हे चांगल्या प्रकारे आपण जर फेटले तर ते वडे आपले हे छान प्रकारे फुलतात आणि मधून जाळी देखील आपल्या वड्यांना तयार होते. आता एका कोमट पाण्यामध्ये मी इथं मीठ टाकून घेणार आहे. मीठ हे पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता ताळ तळलेले हे वडे आपल्याला या पाण्यामध्ये एक मिनिट बुडवून ठेवायचे आहे. नंतर आता आपल्याला वडे हे एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. या वड्यातले पाणी आपल्याला निथळून घ्यायचे आहे. आता या वड्यांवर आपल्याला फेटून घेतलेले आपले जे दही आहे ते टाकून घ्यायचे आहे. वडे बुडेल इतपत आपल्याला त्यामध्ये दही टाकून घ्यायचे आहे. नंतर यावर आपल्याला जे आपण चिंचेची चटणी बनवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. या चिंचेची चटणी कशी बनवायची याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तसेच यावर पुदिन्याची चटणी, जिरा पावडर टाकून घ्यायचं आहे. तसेच काळा मीठ टाकून घ्यायचं आहे.
चिमूटभर आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. पुन्हा इथं मी चिंचेची थोडी चटणी टाकून घेणार आहे. तसेच थोडे दही टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले दही वड्याची प्लेट आपली बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले अगदी सॉफ्ट असे दहीवडे बनवून तयार झालेले आहे. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, रेसिपीला शेअर करा. अगदी घरच्या घरी उडीद डाळीपासून आपले सॉफ्ट असे दहीवडे बनवून आपले तयार होतात. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि आवडल्यास माझ्या रेसिपीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.